अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गणेश जयंती मंगळवारी तेरा फेब्रुवारी म्हणजे उद्या गणेश जयंती आहे, त्या दिवशी करायची विशेष सेवा. आपण जे धार्मिक सेवा आहे, सेवा उपाय त्याप्रमाणे आपण करत असतो. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गणपती बाप्पा विद्या बुद्धी ही सगळी जी दैवत आहे, गणपती बाप्पा आपल्याला सगळे देत असतात. आपण जे म्हणतो ना गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, दहा दिवस बाप्पा आपल्या घरी येतात तर मन आनंदी होतं. तर त्यांची जयंती मंगळवारी तेरा फेब्रुवारीला आहे. त्या दिवशी काय करायची विशेष सेवा? त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते आहे, नसेल तर घ्या. पितळाची मूर्ती, कोणतीही मूर्ती गणपती बाप्पाची आपल्या घरामध्ये असेल, कारण की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर आपण गणपतीला विनंती करत असतो, म्हणून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असावी. त्या मूर्तीला उद्या मंगळवारी पंचामृतने अभिषेक करायचा. पंचामृत म्हणजे काय? दूध, दही, मध, साखर हे पाच सगळे जे पदार्थ आहे, पंचामृत पाच जे पदार्थ आहे ते सगळे एकत्र करून, तूप असेल, मध असेल, हे सगळे एकत्र करून त्याचा अभिषेक करायचा. कसा अभिषेक करायचा? सगळ्यात पहिले मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची, पंचामृतने अभिषेक करा किंवा दूध असेल, दही असेल, तूप असेल त्यांनी अभिषेक करू शकता. काय करायचं अभिषेक? सगळ्यात पहिले मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची, छानपैकी मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. ते धुतल्यानंतर आपण अभिषेक करायचा. श्री सुक्त म्हणू शकता, श्री सुक्त, पुरुष सुक्त, गणपती अथर्व शीर्ष हे अकरा वेळा म्हणायचं. गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हणायचं. अभिषेक झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाला अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ मूर्ती आहे स्वच्छ पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर तुम्ही त्यांना गंधाक्षदा फुल वाहू शकता, दुर्वा असेल दुर्वा वाहू शकता. तुमची मनोकामना, आता दहावीची एक्झाम आहे, बारावीची एक्झाम आहे, त्या मुलांनी तर अवश्य उद्या अकरा वेळेस कमीत कमी अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष अवश्य म्हणायला पाहिजे. ते झाल्यानंतर गणपती बाप्पाला तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता, नैवेद्य आहे, नैवेद्य वर वरण भात भाजी पोळी तो पण दुपारी दाखवू शकता, संध्याकाळी दाखवू शकता. आणि घरच्या घरी तुम्ही हवन पण करू शकता. हवनाला काय साधं साधं जे हवनाचं टोपलं असेल किंवा हवन सामग्री असेल त्याप्रमाणे करू शकता. हवनामध्ये काय लागेल आपल्याला, वडाचे असेल, पिंपळाचे असेल, औदुंबराचे असेल, हे हविद्रव्य असेल, हे करून तांदूळ असेल, तूप असेल, गहू असेल, हे सगळे एकत्र करून तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं हवन करू शकता. याच्यामध्ये मोदक पण टाकू शकता किंवा जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो तर तिथं एन वनचा काळा गणपती आहे. तर गणपती जयंती, गणेश जयंती त्या दिवशी अंगारिका योग पण आहे. त्या दिवशी जर तुम्हाला वाटलं तर उपवास तुम्ही करू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे. कारण की एरवी संकष्टी चतुर्थीला आपण उपवास करतो, उद्या जर वाटलं तुम्ही उपवास करू शकता. कारण जशी कालभैरवांची जयंती असती, जशी कालभैरवांची जयंती असते तसं कालभैरवला आपण मान सन्मान करतो आणि त्यांच्या आपण मान सन्मान करतो. तसं गणपती बाप्पाला काय मान सन्मान करायचा? गणपती बाप्पाला फक्त एकच गोष्ट प्रिय आहे, म्हणजे काय? गणपती बाप्पाला तुम्ही केलेली सेवा. आणि गणपती बाप्पाला एकच गोष्ट तुमच्याकडून आवडते, ती म्हणजे काय? आई वडिलांची सेवा. तुम्ही जर आई वडिलांची सेवा करत नसाल, आई वडिलांना नावं ठेवत असणार, तर तुम्ही गणपती बाप्पाची कितीही सेवा केली ती शून्य आहे. कारण की गणपती बाप्पाने स्वतः आई वडिलांभोवती प्रदक्षिणा करून, आई वडीलच माझे जग आहे आणि जे आई वडिलांची सेवा करता तोच व्यक्ती गणपती बाप्पाला खूप आवडतो. आई वडील म्हणजे आपलेच आई वडील असं काही नाहीये, सगळ्यांचे आई वडील, माता भगिनी असेल, पुरुष असेल, कोणी असेल, आपल्या आई वडिलांची जो आदर करतो तेच गणपती बाप्पाला पावन होतं. नाही तर तुम्ही कितीही उपास करा, किती काही करा, आणि आपले आई वडील जर तुम्ही रुद्राश वृद्धाश्रमात सोडले असेल, सांभाळ करत नसेल, तर गणपती बाप्पा कधीही पावणार नाही. विद्या, बुद्धी, बल, गणपती बाप्पा त्यांचं एक एक प्रकारची त्यांची जर सेवा केली, लहान लहान मुलं बघा रडता अक्षरशः. गणपती बाप्पाची सेवा म्हणजे काय? गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र हे जास्त वेळेस वाचायला पाहिजे, संख्याच्या पटीत वाचायला पाहिजे. एक, अकरा, सात, आठ, नऊ, अकरा, एकवीस, एक्कावन्न या पटीत वाचायला पाहिजे. रोज जर गणपती स्तोत्र आपण जर वाचलं, रोज गणपती अथर्व शीर्ष वाचलं, तर आपल्या बुद्धीमध्ये आपल्या वाचा वाचा सिद्धी आहे, वाचा जी आहे ती प्रबल होते. आपल्याला कोणतेही स्टेज डेअरिंग असेल, मनामध्ये भीती असेल, कॉन्फिडन्स नसेल, समोरच्याशी समोरच्याशी बोलताना आपला आय कॉन्टॅक्ट होत नसेल आणि दडपण असेल, तर लहानपणापासून सगळ्यांना सांगत असते बा, गणपती स्तोत्र वाचा, गणपती अथर्व शीर्ष वाचा, पण त्याच्या मागचं लॉजिक खूप वेगळं आहे.
सगळ्यांनी वाचायला पाहिजे. जे आता जे जॉब करत असेल, जे बँकेमध्ये जॉब करत असेल, प्रायव्हेट जॉब करत असेल, शेअर मार्केट करत असेल, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, पोलीस असेल, कोणतंही फील्ड घ्या, राजकारण असेल, कोणतंही फील्ड घ्या. मी असे असे खूप लोक बघितलेले आहेत की ते घरामध्ये गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष पठण केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. खूप मोठे अधिकारी, त्यांना विचारलं मी का बरं करता, त्यांनी सांगितलं की ही एनर्जी आहे. कारण की आपण जे बोलतो, बोलण्यामध्ये खूप, वाणीमध्ये खूप अधिकार असला पाहिजे आपला. तो कशामुळे येतो? धारदार वाणी कशामुळे येते? आपण काही जर स्तोत्र मंत्र म्हणत असेल, काही सेवा उपासना करत असेल, तर आपल्याला त्याची जी वाणी आहे ती वाणी प्रबल होत असते. म्हणून एक दिवस आता जयंती आहे म्हणजे एक दिवस वाचायचं अकरा वेळा, तसं नाही. रोज तुम्ही आजपासून संकल्प करा, उद्यापासून संकल्प करा, गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल, ते जर तुम्ही रोज एक वेळा जरी वाचलं तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे बौद्धिक, आपण खूप जण म्हणता अभ्यास करायला बसतो पण आमचं मनच लागत नाही, कसं काय मन लागणार आहे? तुमचं मन बाहेरच भटकत असतं. मग त्या मनाला कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल, ते अवश्य वाचावं. उद्या गणपती बाप्पाची आरती करा, रात्री आरती करा, मोदकाचे नैवेद्य दाखवा, वरण भात भाजी पोळी नैवेद्य दाखवा. काही काही जण तिळाचा तिळाचे लाडू आहेत ते पण दाखवता, तिळाचे लाडू आहेत ते पण दाखवता, ते पण दाखवू शकता. आणि जेवढं घरामध्ये प्रसन्न राहता येईल त्याप्रमाणे घरामध्ये प्रसन्न राहायचं. गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष जास्तीत जास्त वेळेस म्हणा. अभिषेकाचं केलेलं तीर्थ ते सगळ्यांनी घ्यायचं, सगळ्यांनी घ्यायचं. पंचामृत खूप, पंचामृत मध्ये खूप पॉवर असते. साखर, मध, दही, दूध, तूप ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला पौष्टिक आहे. म्हणून पंचामृतचं तीर्थ सगळ्यांनी घ्यायचं. गणपती बाप्पाला लाल फुल उद्या वाहिलं, लाल फुल हातामध्ये घ्या, तुमची मनोकामना म्हणा आणि ते लाल फुल गणपती बाप्पाला चरणाजवळ वाहा. परत दुर्वा असेल, एकवीस दुर्वा, अकरा दुर्वा, एकावन्न दुर्वा त्या हातामध्ये घ्या. कारण की दुर्वा तोडताना आपलं लक्ष केंद्रित असतं बा. मी खूप जणांचं बघितलं जे दुर्वा तोडत असता, माता भगिनी असेल, सेवेकरी ताई असेल, पुरुष सेवेकरी असेल, ते दुर्वा तोडताना लहान लहान मुलं दुर्वा तोडताना कसं तीनच तोडता, ब्रह्मा विष्णू महेश, तीनच दुर्वा तोडता. आणि दुर्वा तोडताना पण त्याची पद्धत आहे, लक्ष देऊन तोडावं लागतं, असं कसं नाही तोडावं लागत. म्हणून आयुष्यामध्ये कितीही गंभीर प्रश्न निर्माण झाला, कितीही प्रॉब्लेम निर्माण झाला, त्या गोष्टीकडे शांततेत विचार करून जर आपण निर्णय घेतला, त्याच्यामधून आपण त्या गोष्टीतून वाटचाल करू शकतो. म्हणून संयमी राहायचं, धैर्य ठेवायचं आणि आपली जी सेवा आहे ती सेवा पूर्ण करायची.
झालेली सेवा मी महाराजांचरणी आणि गणपती बाप्पा चरणी रुजू करतो. उद्या जर जमलं महाराजांच्या इच्छेने तर गणपती अथर्व शीर्ष आपण अकरा वेळा घेऊया. अभिषेक जमला तर अभिषेक पण करूया, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी जमला सकाळी, नाही तर मग संध्याकाळी अभिषेक पण घेऊया आणि गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा घ्यायचा आपण प्रयत्न करूया. बाकी गणपती बाप्पा आणि महाराजांची इच्छा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.